डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
मागण्या त्वरित मान्य कराव्यात. जगभरातील व देशातील सर्व बौद्ध बांधवांच्या भावनाचा विचार व आदर करून या आमच्या मागण्या मान्य करावा, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन केल्या जाईल. हा जो मुद्दा आहे हा पंतप्रधानांच्या अखेरीत आहे. हा पंतप्रधानांनी या सर्व बौद्ध बांधवांचा विचार करून हा प्रश्न त्वरित सोडवावा आणि ते जे बुद्धविहार आहे ते बौद्ध धर्मगुरूंच्या ताब्यात द्यावं.
बुद्धगयातील महाबोधी महाविहार ब्राह्मण समुदायाकडून मुक्त करण्यात येण्याबाबत कोपरगाव तहसील कार्यालय येथे बुद्धिस्ट यंग फोर्स कोपरगाव या सामाजिक संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे. प्रारंभी बुद्धिस्ट यंग फोर्सच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून कोपरगाव तहसील कार्यालय येथे तहसीलदार महेश सावंत यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी बुद्धिस्ट यंग फोर्सचे अध्यक्ष विजय त्रिभुवन, संजय दुशिंग, राजेंद्र उशिरे, प्रदीप आहिरे, मोतीराम निकम, रवींद्र धीवर, सिद्धार्थ खंडीजोड, अरुण त्रिभुवन, लक्ष्मण कोपरे, यशवंत निकम, निलेश निकम, किरण निकम, सुनील मोकळ, भारत सदर, भीमराव मोकळ, शंकर बिराडे, रवींद्र भालेराव, वैभव निकम, भूषण निकम, रतन निकम, पोपटराव निकम, अरविंद विगे, शरद दाभाडे, रवींद्र शिंगाडे, मीरा साळवे, रजनी लाखे आदी उपस्थित होते. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की तमाम भारत देशातील सर्व धर्मियांचे प्रार्थनास्थळं ज्या त्या धर्मगुरूंच्या ताब्यात आहे, तर बुद्धभूमी बुद्धगया विहार ब्राह्मणांच्या वर्षानुवर्षे ताब्यात का? बौद्धांची श्रद्धास्थाने बौद्धांच्या ताब्यात मिळावी. बुद्धगया महाबोधी महाविहार येथे सुरू असलेल्या महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनातील सर्व मागण्या त्वरित मंजूर करण्यात याव्या. जगभरातील व देशातील सर्व बौद्ध बांधवांच्या भावनेचा विचार व आदर करून 1949च्या व्यवस्थापन ॲक्टमध्ये दुरुस्ती करावी. सर्व मागण्यांचा त्वरित विचार करून बौद्ध समाजास न्याय द्यावा, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडले जाईल, अशा आशयाचे निवेदन बुद्धिस्ट यंग फोर्स कोपरगावच्या वतीने देण्यात आले आहे.
आज बुद्धिस्ट यंग फोर्स या सामाजिक संस्थेच्या वतीनं माननीय तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं. कारण गेले शेकडो वर्षापासून बुद्धगया येथील महाबुद्ध विहार हे ब्राह्मणांच्या ताब्यात आहे. कारण आपण जर बघितलं, ज्या त्या धर्माचे जे प्रार्थनास्थळ असतील ते ते त्या धर्मगुरू यांच्या ताब्यात असतात. परंतु या बिहारसारख्या ठिकाणी बुद्धगया महाबोधी विहार हे आजही ब्राह्मणांच्या ताब्यात आहे. म्हणून आमचे जे धर्मगुरू असतील यांनी ही मागणी केलेली आहे की हे जे महाबुद्ध विहार आहे हे बौद्धांच्या ताब्यात मिळावं, बौद्ध भिक्षूंच्या ताब्यात मिळावं, जेणेकरून भगवान बुद्ध आणि त्यांच्या धम्माचा प्रचार प्रसार करता येईल. परंतु काही मनुवादी वृत्तीचे लोक ते विहार सोडण्यास तयार नाही. अनेक वर्षापासून हा लढा चालू आहे, परंतु आज या लढ्याला एक मोठं स्वरूप आलेलं आहे. संपूर्ण देशामध्ये याची धग पोहोचलेली आहे आणि या देशामध्ये जे आंदोलन चालू आहे त्याचे पडसाद इतर देशामध्ये उमटलेले आहे. म्हणून आम्ही शासनाला विनंती करतोय, बुद्धगया महाबुद्ध विहार येथील महाबोधी विहार मुक्तिभूमी आंदोलनातील सर्व मागण्या त्वरित मान्य कराव्यात. जगभरातील व देशातील सर्व बौद्ध बांधवांच्या भावनाचा विचार व आदर करून या आमच्या मागण्या मान्य करावा, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये तीव्र स्वरूपाचं आंदोलन केल्या जाईल. याची सर्वस्वी जबाबदारी ही देशाचे पंतप्रधान यांची राहील. कारण हा जो मुद्दा आहे हा पंतप्रधानांच्या अखेरीत आहे. हा पंतप्रधानांनी या सर्व बौद्ध बांधवांचा विचार करून हा प्रश्न त्वरित सोडवावा आणि ते जे बुद्धविहार आहे ते बौद्ध धर्मगुरूंच्या ताब्यात द्यावं अशी मी या शासनाला विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम.
च्या माध्यमातून आज रोजी कोपरगाव येथील तहसीलदार साहेबांना उपरोक्त विषय बिहार राज्यातील बुद्धगया येथील महाबोधी बुद्धविहाराच्या संदर्भामध्ये महाबोधी बुद्धविहार हा त्या ठिकाणी ब्राह्मण समुदायाच्या ताब्यामध्ये वर्षानुवर्ष आहे, तो त्यांच्या ताब्यामधून ते विहार मुक्त करण्यात यावे या संदर्भामध्ये, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी त्या कमिटीचा 1949च्या व्यवस्थापन ॲक्टनुसार त्या कार्यकारिणीमध्ये तिथल्या कमिटीमध्ये बदल करण्यात यावा. स्वातंत्र्यपूर्व काळापासून महाबोधी महाविहार हे त्यांच्या ब्राह्मण समुदायाच्या ताब्यामध्ये आहे. त्या माध्यमामधून मोठं आर्थिक घबाड त्या ब्राह्मण समुदायाला मिळतं आणि हे सगळं थांबवून त्या ठिकाणी ते महाबोधी महाविहार हे बौद्ध समाजाच्या ताब्यामध्ये द्यावे. आपण पाहतो जगामध्ये ज्या त्या धर्मसमुदायाच्या ताब्यामध्ये जी ती प्रार्थनास्थळं आहेत आणि हा तमाम जगातल्या, भारतातल्याच नव्हे तर तमाम जगातल्या बौद्ध समुदायाच्या अस्मितेचा विषय आहे. तरी मी माननीय तहसीलदार साहेबांना या निवेदनाने आज या ठिकाणी निवेदित करतो की त्यांनी या संदर्भामध्ये जास्तीत जास्त लक्ष घालून आमच्या मागण्या या पंतप्रधानांपर्यंत पोहोचाव्यात, कारण हा सदर प्रश्न हा पंतप्रधानांच्या अखत्यारीमध्ये आहे. म्हणून या मागण्या आमच्या पंतप्रधानांपर्यंत पोहोचाव्यात, अन्यथा भविष्य काळामध्ये आमचा जर प्रश्न सोडवला नाही तर मोठं संघर्षशील आंदोलन या ठिकाणी उभं राहील, याची त्यांनी नोंद घ्यावी आणि याच ठिकाणी मी थांबतो.
दी बुद्धिस्ट यंग फोर्स या संघटनेच्या माध्यमातून कोपरगाव तालुक्यातून या ठिकाणी तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं की बिहारमध्ये बोधगया हे जे बौद्धांचं ठिकाण आहे, हे जे ठिकाण भारत स्वतंत्र होण्याच्या अगोदर व भारत स्वतंत्र झाल्यानंतर धार्मिक स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा ज्या बौद्ध धर्माचं देशातील पवित्र स्थान आहे त्या स्थानाला सुद्धा आज रोजी हे मनुवाद्यांच्या हातात आहे. फक्त हे या कारणाने की तिथली जो जागतिक बौद्धांचा निधी आहे तो निधी बौद्ध समाजाचे भंतेजी सोडून इतर लोक लाटले जातात, म्हणून याची दखल घेऊन तो ब्राह्मणमुक्त बौद्धविहार केलं पाहिजे आणि बौद्धांच्या ताब्यात दिलं पाहिजे. याची दखल आम्ही तहसीलदार साहेबांच्या मार्फत आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व देशाचे पंतप्रधान तसंच समाज कल्याण मंत्री यांनी तातडीने घेऊन याची दखल घेऊन तो या ठिकाणी बुद्धगया जे आहेत ते बौद्धांच्या ताब्यात द्यावे, नाहीतर आज या कोपरगाव तालुक्याच्या आंदोलनाच्या स्वरूपामध्ये तीव्र स्वरूपाचे आंदोलन जिल्हा, महाराष्ट्र राज्य, पूर्ण देशात उमटले जाईल. याची सर्वस्वी जबाबदारी देशाच्या शासनाची राहील आणि तातडीने हे बौद्ध विहार या ठिकाणी बौद्धांच्या ताब्यात देण्यावे ही आम्ही सकल बौद्ध समाजाच्या वतीनं सरकारला विनंती करीत आहोत.